नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmat न्यूजच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. Ambernath नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण Ambernathच्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये आहोत. प्रभाग क्रमांक तेरामध्ये काँग्रेसच्या तिकिटावर हर्षदा पंकज पाटील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. नेमका त्यांचा विकासाचा अजेंडा काय आहे, विकासाच्या कोणत्या मुद्द्यावर त्या निवडणुकीला सामोरं जात आहेत, याविषयी आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. हर्षदाजी, या मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. काय सांगाल, आपण एकतर पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहात आणि प्रभाग क्रमांक तेरामधून काँग्रेसच्या तिकिटावर आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, तर एकंदरीतच आपल्या प्रचाराचं स्वरूप कसं असणार आहे, विकासाचे कोणते मुद्दे असणार आहेत?
विकासाचे मुद्दे तर भरपूर आहेत. सर्वप्रथम माझा नमस्कार. मी हर्षदा पंकज पाटील, तेरा अ मधनं मला काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी नूतन प्रदीप पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि माझे सहकारी मित्तू पेरुमल यांना तेरा ब मधनं उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विक
विकासाच्या मुद्द्यांवर आता तुम्ही ही निवडणूक लढवताय, तर नेमकं तुम्ही त्या प्रभागात आता फिरला असाल तर काय परिस्थिती पाहिली आणि तुमच्या डोळ्यासमोर काय आता?
आज सतत मी सात ते आठ दिवस झाले स्वामीनगर, भगतसिंग नगर, सर्कस ग्राउंड, शिवनगर, नेताजी नगर इथे माझं सतत फिरणं चालू आले आहे. पण तिथे स्वच्छतेचं म्हणा किंवा आणखीन म्हणजे खूप असे प्रश्न निर्माण झालेले आहेत का पाण्याचे म्हणा, दुर्गंधी, स्वच्छ शौचालयाच्या, त्या खूप अशा समस्या आहेत का ज्या आधीच्या नगरसेवकांनी तीस वर्ष नगरसेवक राहूनही त्यांनी त्या प्रकारे काहीही सुविधा तिथे दिलेल्या नाही आहेत.
नेमके आता आपण बघितलं की Ambernathचे बरेचसे प्रभाग आहेत ज्या ठिकाणी उंचच उंच इमारती पाहायला मिळतात, पण आपण जो उल्लेख केलात की स्वामीनगर असेल किंवा राजगुरुनगर असेल, हा सगळा थोडासा बहुभाषिक वेगवेगळ्या प्रकारचे लोक तिथे राहत आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी संवाद साधला असेल, तुम्हाला असं काय जाणवलं की मग बेसिकली काय त्यांना अपेक्षित आहे तुमच्याकडून?
त्यांना आमच्याकडनं फक्त बेसिक त्यांच्या गरजा अपेक्षित आहेत. पाणी, स्वच्छता, आरोग्य, त्यांच्या काही मोठ्या गरजा नाही आहेत. फक्त त्यांना बेसिक गरजा त्यांच्या आम आमच्याकडनं त्यांना आहे. तिथे पाण्याचा हा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. प्रेशरनी पाणी येत नाही आहे. महिलांना खूप रात्र रात्रभर वाट बघावी लागते. महिला या कामावर जात आहेत तिथल्या, त्यांना आल्यावर पुन्हा तो पाण्याचा प्रश्न जाणवतो. त्याच्यामुळे त्या तो आम्ही कसा सोडवता येईल याच्यावर आम्ही विचार करणार.
तर स्वच्छतेचा सुद्धा तुम्ही म्हणालात भयंकर प्रश्न आहे.
हो, तिथे भयंकर आहे. तिथे नालेसफाई होत नाही आहे. आजूबाजूलाही खूप कचरा झालेला आहे. त्याच्यावर कोणीही लक्ष देत नाही आहे. आधीचे जे आहेत त्यांनी काहीही तिथे केलेलं नाही आहे. तुम्ही जर जाऊन स्वतः तिथे बघितलं तर तिथली परिस्थिती आणि इकडचं म्हणजे एक Ambernathचा तो वेगळा भाग आहे आणि हा Ambernath, ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे.
अच्छा, तिथल्या नाल्याचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. आम्ही सुद्धा बघितलं होतं माध्यमांच्या मा, मा, सोश सोशल मीडिया असेल किंवा आपली जी माध्यमं आहेत त्याच्या माध्यमातून आपण पाहिलं की तिथले नाले जे आहेत ते अत्यंत अस्वच्छ आहेत, कचरा साचलेला आहे, दुर्गंधी पसरते आणि लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. तर आपण काय करणार आहात, म्हणजे तिथे गे आपल्याला जर त्यांनी निवड नगरसेवक म्हणून निवडून दिलं तर आपल्या डोळ्यासमोर काय आहे?
आपल्याला जर त्यांनी तिथून नगरसेवक म्हणून निवड देऊन निवडून दिलं तर आपण सर्व प्रथम ते नालेसफाई कसं करता येईल, त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल याच्यावर आपण सविस्तर हे करणार आहे.
शौचालयांच्या प्रश्नासंदर्भात आपण काय काय करणार आहात? म्हणजे
तिथे शौचालयांचा प्रश्न हा बिकट आहे. तिथे अस्वच्छता भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे महिलांच्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तर आप त्या तिथून जर आपल्याला निवडून आणलं तर आपण सर्वप्रथम शौचालय कशा प्रकारे स्वच्छ ठेवले जातील यावर आपलं लक्ष केंद्रित करणार आहे.
सांडपाण्याचा प्रश्न सुद्धा भयंकर आहे, गटारा वगैरे एकदम ते अस्वच्छता आहे.
सांडपाण्याचा गटारं पण भरपूर तिथे सांडपाण्याचा प्रश्न अस्वच्छता आहे. आपण त्याच्यावरही काय करता येईल याचा उपाय करूया.
मोस्टली आपण जर का पाहिलं आता स्वामीनगरचा परिसर आहे किंवा राजगुरुनगर परिसर आहे, तर या परिसरामधल्या महिला ज्या आहेत या रोजगारानिमित्त, कामधंद्यानिमित्त बाहेर जात असतात. आता काही महिला भाजी विकतात, गजरे विकतात, तर या महिलांना एक योग्य प्रकारे रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
यासाठी आपण बचत गटाची पण व्यवस्था करणार आहोत तिथे. बचत गटामार्फत आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. शिवणकाम म्हणा, आता सध्या आरीवर्कचे क्लासेस चालू आहेत, त्या प्रकारे मेणबत्ती हे असं काही नवीन नवीन आपण त्यांना रोजगार उपलब्ध तिथे करून देऊ शकतो, ज्या रोजगार म त्यांना उपलब्ध होईल. त्याच्यामुळे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत. आपण तिथे स्वामीनगरमध्ये प्रशिक्षण शिबिर आयोजन करून महिलांना कसं रोजगार मिळेल आणि त्यांच्या पगारात कशी वाढ होईल ह्याचा विचार करून उपाययोजना काही करू.
बरं, तुम्ही आता तुमचा एक राजगुरुनगर हा परिसर जो आहे, बऱ्याचदा माध्यमांमध्ये चर्चा होत असते की त्या ठिकाणची तरुण पिढी जी आहे ती व्यसनाधीन झालेली आहे, व्यसनाधीनतेचं प्रमाण जास्त आहे. आता तुम्ही प्रचार करताना काय चित्र तुम्ही पाहिलं तिथे?
तिथे खूप विचित्र आहे, कारण का लहान लहान मुलंही व्यसनांच्या अधीन गेलेले आहेत. एक नऊ दहा वर्ष वर्षाची मुलेही तुम्ही कधीही दिवसा गेले तरी तुम्हाला ते नशेच्या अवस्थेतच मिळणार आहेत, कारण ते त्यांची पूर्ण नसलच्या नसल त्यांनी बर्बाद करायला लावलेली आहे. तिथे काही नाही, म्हणजे जी आताची जी पिढी आहे ती वीस पंचवीस वर्षात मरणाच्या दारावर येऊन पोचले पोचेल एवढं तिथे परिस्थिती गंभीर आहे.
मग तुम्ही काय प्रयत्न कराल? तुम
आम्ही तिथे ते कसं नशामुक्ती कसं करता येईल, त्याच्यावर काय उपाय करता येईल याच्यावर भर देणार.
आणि तिथल्या तरुणांना मार्गदर्शन सुद्धा करणं गरजेचं आहे, त्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का?
मार्ग गरजेचं आहे.
कारण की कसं असतं, समुपदेशन हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता तुम्ही जसं म्हणता की अगदी लहान लहान मुलं आहेत, पंधरा ते सोळा वर्षाचे किंवा वीस वर्षाची मुलं आहेत, ही मुलं जर नशेच्या आहारी गेली असतील तर एक समुपदेशन शिबिरं सुद्धा आपल्याला बस तिथे भरवता येतील आणि त्या मुलांना खरंच समुपदेशनाची गरज आहे.
सोळा
आणि तसं झालं तर निश्चितच या तरुण पिढीला बाहेर काढणं सुद्धा शक्य होईल.
हो, नक्की.
आता सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे की तुम्ही आता इथल्या समस्या सांगितल्या, पाण्याच्या समस्या सांगितल्या, त्याच्यानंतर आरोग्याचा प्रश्न सांगितला, स्वच्छतेचा मुद्दा सांगितलात. असे प्रकर्षानं तुम्हाला तुम्ही निवडून आलात तर प्रकर्षानं अशी पहिली कुठली समस्या आहे जी तुम्हाला ज्वलंत वाटते की या भागातले हा प्रश्न सुटायलाच हवा आणि त्यासाठी तुम्ही अगदी धडाडीनं काम कराल?
तशा समस्या भरपूरच आहेत.
हं.
पहिले स्वच्छतेचा आहेच, ग्रा तिथे मुलांना, लहान मुलांना खे प्लेग्राऊंड्स नाही आहेत.
हं.
तिथे मंदिरांची पण दुरावस्था आहे. तिथे नालेसफाई पण होत नाही आहे. या ज्या मेन मुद्दे आहेत त्याच्यावर आम्ही आधी लक्ष केंद्रित करणार. गेले आठ दिवस आम्ही सतत स्वामीनगरमध्ये फिरत आहोत, तर तिथे स्वच्छतेचा, आरोग्याचा, सांडपाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणात तिथे प्रश्न प्र प्रश्न आहे. त्याच्यावरनं हा मला एकच हा प्रश्न पडतो का गेले तीस वर्ष तिथल्या नगरसेवकाने तिथे कोणत्या प्रमाणात सुविधा त्या लोकांना पुरवलेल्या आहेत? कारण का इतर Ambernath बघता जेवढा Ambernath डेव्हलपमेंट झालेला आहे तेवढ्या प्रमाणात तिथे कोणत्याही प्रकारच्या सुविधा आत्तापर्यंत पोचलेल्या नाही आहेत. त्यामुळे ह्या तीस वर्षात त्या नगरसेवकांनी तिथे काय कार्य केलं हेच आता आम्हाला समजत नाही आहे.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक प्रश्न मांडले आणि विकासाचा अजेंडा सुद्धा मांडला. आता शेवटी जाता जाता तिथल्या जनतेला काय आवाहन कराल?
लोकांना आवाहन करताना मला एवढंच सांगायचं आहे की तिथल्या पाणी, कचरा आणि आरोग्य ह्या मूलभूत सुविधा तर आम्ही त्यांना देऊच, पण गेल्या तीस वर्षात जे विकास तिथे झालेला नाही आहे तो विकास आम्ही घडवून आणू आणि Ambernath मधलं सगळ्यात सुंदर प्रभाग म्हणून स्वामीनगर हा ओळखला जाईल याचा प्रयत्न आम्ही करू.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी तुम्ही बातचीत केल्याबद्दल. तर या होत्या हर्षदा पंकज पाटील, ज्यांनी आपल्या विकासाचा अजेंडा मांडलेला आहे. स्वामीनगर आणि जो त्यांच्या प्रभागात येणारा इतर परिसर आहे, हा परिसर कसा सुंदर आणि स्वच्छ करता येईल, Ambernath चा एक नंबर परिसर कसा करता येईल याची ग्वाही त्यांनी आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. हर्षदाजी, आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.